सतत नापास व्हायचा, राग आला अन् डोकंच सटकलं. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याने थेट आई-वडिलांनाच संपवलं. नागपूर शहराच्या कपिलनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुलाने जन्मदात्या आई-वडिलांची निर्घृण हत्या केल्याचे समोर आले आहे. लीलाधर डाखोळे आणि अरुणा डाखोळे यांची त्यांच्या 25 वर्षीय मुलगा उत्कर्ष डाखोळे याने हत्या केली. लीलाधर डाखोळे हे कोराडी थर्मल प्लॅन्टमध्ये टेक्निशियन होते, तर आई अरुणा डाखोळे प्राथमिक शाळेत शिक्षिका होत्या. आरोपी उत्कर्ष डाखोळे हा गेल्या वर्षापासून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता, मात्र त्याचे काही पेपर बॅकलॉग राहिले होते. तो वारंवार नापास होत होता. आई वडील त्याला दुसरे काहीतरी करण्यासाठी आग्रह करत होते, त्यामुळे तो प्रचंड नाराज होता. या प्रकारातून त्याने त्याच्या आई वडिलांचे वारंवार वाद व्हायचे. या सगळ्याचा राग मनात धरून त्याने आधी आईची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर वडील घरी आल्यावर त्यांना चाकूने मारले. हत्या केल्यानंतर बहिणीला तो कॉलेजमधून घरी न येता त्याच्या काकांकडे घेऊन गेला व आई-बाबा मेडिटेशनसाठी बेंगलोरला गेल्याचे त्याने तिला सांगितले. दरम्यान आरोपी उत्कर्ष डाखोळे हा व्यसन करत होता का याचाही तपास पोलीस करत आहेत. दरम्यान डाखोळे यांच्या घरातून दुर्गंधी आल्यानंतर शेजाऱ्यांनी पोलिसांना कळवले. त्यानंतर ही घटना उघडकीस आली. पोटच्या पोराने आपल्या आईवडिलांना संपवल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अशा प्रकारे हत्या होत असल्यानं पालकांनीही काळजी घेण्याची गरज आहे. मुलांची मानसिकता ओळखून त्यांना काय आणि किती बोलावे याचीही पालकांनी तेवढ्याच गांभीर्याने काळजी घेतली पाहिजे, हेच या प्रकरणातून दिसून येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nagpur.